नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटी मध्ये भूगोल या विषयात महत्त्वाचा असणारा घटक म्हणजे नदी प्रणाली. या अंतर्गत आपण आज One Liner Notes पाहणार आहोत. आज आपण गोदावरी नदीच्या संदर्भात वन लाइनर स्वरूपात माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. गोदावरी नदी ही गंगा नदी नंतर दुसरी सर्वात मोठी नदी आहे. गोदावरी नदीचे खोरे हे दुसरे सर्वात मोठे खोरे आहे. जर आपण सिंधू नदीचा विचार केला तर गोदावरी नदीची खोरे मात्र तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे खोरे होणार. गोदावरीचे खोरे हे एकूण भारताच्या क्षेत्रफळाच्या दहा टक्के क्षेत्रामध्ये व्यापलेले आहे. गोदावरी नदीने भारताच्या विविध राज्यांमध्ये जसे महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पूर्णांक सहा टक्के भाग, तेलंगणामध्ये अठरा पूर्णांक आठ टक्के भाग, आंध्र प्रदेशमध्ये चार पूर्णांक पाच टक्के भाग, छत्तीसगडमध्ये दहा पूर्णांक नऊ टक्के भाग, ओरिसामध्ये पाच पूर्णांक सात टक्के भाग व्यापला आहे. गोदावरी नदीच्या खोऱ्याचे क्षेत्रफळ तीन लाख बारा हजार आठशे बारा चौरस किलोमीटर आहे, जे युके आणि आयर्लंड यांना एकत्र करून मिळणाऱ्या क्षेत्रफळा एवढे आहे. गोदावरी नदीला दक्षिणगंगा या नावाने सुद्धा ओळखली जाते. गोदावरी नदी ही जरी भारतात दुसऱ्या क्रमांकाची नदी असली तरी भारताच्या द्वीपकल्पामध्ये ही सर्वात लांब नदी आहे. गोदावरी नदीचा उगम हा महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर पर्वतरांगेतील ब्रह्मगिरी टेकड्यांमध्ये होतो. उगम झाल्यानंतर ही नदी एक हजार चारशे पासष्ट किलोमीटर प्रवास करते व शेवटी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. गोदावरी नदीचा प्रवास राज्यांप्रमाणे प्रथम महाराष्ट्र, नंतर तेलंगणा व नंतर आंध्र प्रदेश असा आहे. महाराष्ट्रातील गोदावरी नदीचा प्रवास त्र्यंबकेश्वर पासून ते पुढे जाऊन मांजरा नदीपर्यंत आहे. त्र्यंबकेश्वर पासून ही नदी ईशान्येस जाते, तिथे गंगापूर धरण आहे आणि त्याच्याच शेजारी कश्यपी धरण आहे. गंगापूर धरण व कश्यपी धरण यामधून नाशिकला पाणीपुरवठा होतो, तिथपर्यंत ही नदी ईशान्येकडे जाते. त्यानंतर ही नदी आठ किलोमीटर खडकाळ प्रदेशातून जाते, तिथे दोन धबधबे तयार होतात, एक म्हणजे गंगापूर धबधबा व दुसरा संगमेश्वर धबधबा. संगमेश्वर धबधब्यालाच दूध सागर धबधबा असे नाव आहे. गोदावरी नदीचा त्रिभुज प्रदेश एकशे सत्तर किलोमीटरचा आहे. उगम पावल्यानंतर गोदावरी नदीला धरणा नदी, बाणगंगा नदी, कादवा नदी अशा नद्या येऊन मिळतात.
प्रवरा संगम येथे तिला प्रवरा नदी येऊन मिळते. प्रवरा नदीवर भंडारदरा हे धरण आहे. पैठणमध्ये याच नदीवर जायकवाडी धरण आहे. यामुळे नाथसागर जलाशय निर्माण झाला. पुढे बीडमध्ये गेल्यानंतर या नदीला सिंदफणा आणि बिंदुसरा या नद्या येऊन मिळतात. पुढे परभणीमध्ये प्रवेश केल्यानंतर इंद्रायणी व दक्षिण पूर्णा नदी येऊन मिळते. नांदेडला या नदीवर विष्णुपुरी धरण बांधले आहे. याच धरणाला शंकर सागर धरण असेही म्हणतात. महाराष्ट्रात सगळ्यात शेवटी मांजरा नदी गोदावरी नदीला येऊन मिळते. गोदावरी नदी, मांजरा नदी व हरिद्रा नदी या या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे. नंतर वर्धा आणि वैनगंगा याचा एकत्रित प्रवाह म्हणजे प्राणहिता नदी येऊन मिळते. पुढे छत्तीसगडमधून इंद्रावती नदी येऊन मिळते. आंध्र प्रदेशमध्ये गेल्यानंतर तिला शबरी नावाची नदी येऊन मिळते. सर्वात शेवटी राजमहेंद्री या ठिकाणी द्वलेश्वरी धरण आहे. यामधून दोन प्रवाह वाहतात, ते म्हणजे गौतमी गोदावरी व वैशिष्ट्य गोदावरी आणि ह्या दोन्ही प्रवाह बंगालच्या उपसागराला मिळतात. गोदावरी नदीच्या त्रिभुज प्रदेशा शेजारीच कृष्णा नदीचा पण त्रिभुज प्रदेश आहे. शेवटी पाहुयात गोदावरीच्या उपनद्या ज्या उजवीकडून येऊन मिळतात. दारणा, प्रवरा, मुळा, बोल, सिंदफणा, बिंदुसरा, कुंडलिका, मांजरा आणि मन्याड. ज्या नद्या गोदावरी नदीला डावीकडून येऊन मिळतात त्या आहेत का धुवा, शिवना, थांब, दुधना, दक्षिण पूर्णा, इंद्रावती आणि प्राणहिता. पुढील नदीबद्दल माहिती आपण पुढच्या भागांमध्ये पाहूया. माहिती कशी वाटली मित्रांनो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नोट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू.